नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
राज्यात पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला असून काही ठिकाणी शाळांना सुट्टीही जाहीर करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक नद्या धोक्याची पातळी ओलांडत असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. आज सकाळपासूनच सोलापूर, पुणे, मुंबई, ठाणे, सातारा, सांगली, पालघर, गोंदिया, रायगड, जालना या जिल्ह्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाने अनेक ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. पालघर, महाड, पोलादपूर, गोंदिया, पुणे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नद्यांची पातळी वाढली आहे. मुंबईत पावसाचा ऑरेंज अलर्ट असून आज सकाळपासूनच मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचले आहे. वसई, विरारसह पालघर जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून मुंबई लोकल सेवा सुरळीत सुरू आहे. जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे.